सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
हॉस्पिटल येथे ऑर्गन डोनेशन आणि ऑर्गन ट्रान्सप्लांट या संदर्भात ही पत्रकार परिषद होती. लोकांना अवयवदानाबद्दल माहिती मिळावी आणि त्यांनी पुढे यावं अवयवदानासाठी, यासाठी आपण ही पत्रकार परिषद घेतली होती. मागच्या आठवड्यात बजाज हॉस्पिटलमध्ये आपण दोन रुग्णांवरती प्रत्यारोपण केलेलं आहे. एकाला एक नवीन हृदय मिळालं आहे आणि दुसऱ्याला नवीन यकृत मिळालं आहे आणि दोन्ही पेशंटला एकाच डोनरकडून, म्हणजे एकाच व्यक्तीकडून नांदेडहून हे दोन्ही अवयव आले होते. दोन्ही व्यक्ती किंवा दोन्ही पेशंट हे अतिशय चांगले आहेत. लिव्हरचा पेशंट आजच घरी गेला आहे आणि हार्टचा पेशंट पुढच्या 1 किंवा 2 दिवसामध्ये घरी जाणार आहे. त्यांच्या दोघांची रिकव्हरी एकदम चांगली आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट मराठवाड्यासाठी, औरंगाबादसाठी जी मी सांगू इच्छितो की हे सर्व करत असताना हृदय प्रत्यारोपण ही पूर्ण शस्त्रक्रिया ही कमलनयन बजाज हॉस्पिटलच्या टीमने केलेली आहे. याचा अर्थ सर्जन, ॲनेस्थेटिस्ट, बाकी टेक्निशियन्स, स्टाफ सर्वच्या सर्व हे आपल्या औरंगाबादच्या बजाज हॉस्पिटलचे होते. असं नाही आहे की आपण कुठून बाहेरून बोलवून हे करून घेतले गेलेले. हे मराठवाड्यासाठी फार महत्त्वाचं एवढ्यासाठी आहे की आता याच्यामुळे लोकांचा विश्वास औरंगाबादवर आणि बजाज हॉस्पिटलवर वाढेल आणि ऑपरेशन करून घ्यायला, म्हणजे हार्ट ट्रान्सप्लांट करून घ्यायला किंवा लिव्हर ट्रान्सप्लांट करून घ्यायला किंवा किडनी ट्रान्सप्लांट करून घ्यायला ते मोठ्या संख्येने तयारीने येतील.
काही प्रॉब्लेम्स असतात, नाही असं नाही. एक वेळ, आता हे ऑपरेशन पूर्ण करण्यासाठी 6 तास अवधी असतो. जर हे अवयव मला औरंगाबादलाच मिळाले तर हा अवधी फार उपयुक्त होतो आणि त्यांनी ऑपरेशन सक्सेस होण्याची शक्यता वाढते. जितकं जास्त वेळ आपण ऑर्गन घेऊन येण्यामध्ये घालू तितकं जास्त प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. हे ऑपरेशन खर्चिक आहे, मान्य आहे मला, पण आपल्या बऱ्याचशा संस्था याला मदत देऊ शकतात. बजाज हॉस्पिटलतर्फे पण ती व्यवस्था आहे काही प्रमाणात पेशंटला मदत मिळण्याची. महाराष्ट्र सरकारची जी MJPJY नावाची जी आहे महात्मा फुले योजना, त्याच्यामध्ये अनफॉर्च्युनेटली हार्ट ट्रान्सप्लांट हे ऑपरेशन नाही आहे, पण इतर 3 सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये आहे, किंवा पोलीस प्लॅनमध्ये आहे, किंवा ECHS म्हणजे रिटायर्ड आर्मीवाल्यांसाठी आहे. पंतप्रधान योजना आणि पंतप्रधान ऑफिसमधून त्यासाठी बरीच मदत मिळू शकते, जी आमचे CEO आणि इतर लोक, ऑफिसचे लोक त्यांना मदत करून त्यांना ही मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करू शकतो.
सर, अवयवदानाचं जर बघितलं आपण तर जनजागृती मोठ्या प्रमाणात करावं लागते. यासाठी काय आवाहन करावं तुम्ही?
ऑर्गन डोनेशन हे प्रत्येकाने करण्याची एक प्रतिज्ञा करावी. आपण जेव्हा आज माझा मृत्यू झाला तर माझे जे अवयव आहे हे कोणाच्याच कामास नाही आहे, माझ्या तर नाहीच नाही, पण मी जायच्या अगोदर माझे 5 किंवा 6 किंवा 8 किंवा 10 किंवा 2 जे काय अवयव आहे मी दुसऱ्याला देऊन गेलो तर त्याला तर नक्कीच कामास येतील, अदरवाईज ते मला तर काहीच कामाचे नाही. त्यामुळे ही एक जी लोकांच्या मनात एक भीती म्हणा किंवा एक धारणा असते की मी गेल्यानंतर माझे अवयव कसे कोणाला कशाला देऊ, अरे तुम्ही देऊन गेले तर त्या दुसऱ्या लोकांना फायदा होणार आहे.
सर, अशी शस्त्रक्रिया मराठवाड्यात प्रथम बजाज हॉस्पिटलला झाली असं?
बजाजमधलं हे प्रथम शस्त्रक्रिया आहे, मराठवाड्याची ही दुसरी शस्त्रक्रिया आहे. 2018मध्ये ही शस्त्रक्रिया आम्ही युनायटेड सिग्मा हॉस्पिटलमध्ये पण केली होती.
नाही, एकाच ठिकाणी दोन्ही शस्त्रक्रिया.
लिव्हर आणि हार्ट दोन्ही एकाच दिवशी एकाच हॉस्पिटलमध्ये होण्याची जे शक्यता आहे फार कमी असते आणि मराठवाड्यात हे पहिल्यांदाच घडलेलं आहे बजाज हॉस्पिटलमध्ये.
Thank you sir.
Sir, आपलं नाव?
मी डॉक्टर आनंद देवधर, मी हार्ट सर्जन आहे, ट्रान्सप्लांट सर्जन आहे.
Thank you sir. Thank you.
वाटलं.
हो, 7 7-8 दिवस झाला.
त्यानंतर मग वार्डात पाठवलं तुम्हाला?
हं.
वार्डात असताना काही त्रास जाणवला तुम्हाला? काय त्रास? त्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारची शस्त्रक्रिया सांगितलेली?
शस्त्रक्रिया हे सांगितलं तो सोनोग्राफ ट्रान्सप्लांट.
तुमचं हृदय सोनोग्राफ करणं हार्ट ट्रान्सप्लांट करणं. हे ऑपरेशन कधी झालं तुमचं?
हे ऑपरेशन मला वाटतं मी तर.
नंतर वेस्ट झोनमध्ये जातं आणि त्यानंतर पूर्ण भारतामध्ये त्याचा अलर्ट जातो. एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे अलर्ट गेल्यानंतर आज वेटिंग लिस्ट पूर्ण भारतामध्ये सगळीकडे एवढी मोठी आहे की युजली डोनर आहे आणि रेसिपियंट नाही असं होतच नाही.
आणि त्या अवयवाला तसंच ठेवता येतं का तसं 1-2 महिने तसं काही?
1-2 महिने हृदयासाठी एकूण वेळ जो असतो, एकूण वेळ तो 6 तास असतो.
नाही.
So it is a race against time. म्हणून असं ठेवता येतच नाही. आणि एकदा ब्रेन डेड डिक्लेअर केलं आणि त्या टेस्ट केल्या की जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं तसं बाकी अवयव जे हळूहळू निकामी व्हायला लागतात आणि मग निकामी अवयव आपल्याला चालत नसतात, आपल्याला हवे असतात जे व्यवस्थित नॉर्मल काम करणारे. आणि आता डॉक्टर साहेब म्हणले त्याप्रमाणे आम्ही पुष्कळ पेशंट OPDमध्ये बघतो आणि पुष्कळ पेशंट या प्रक्रियेमध्ये काही अंतर जातात, पण तर तपासण्या वगैरे करतात आणि मग नंतर ते ठरवतात की आता नको, आपल्याला नाही करायचं. त्याला वेगवेगळी कारणं असतात. पण आता या सगळ्या प्रकारानंतर कदाचित लोक पुढे जायला धजावतील आणि ऑपरेशन करून घ्यायला तयार होतील. असेल तर नियमाप्रमाणे त्याचं पोस्टमॉर्टम व्हावंच लागतं. आमचे काय प्रयत्न चालू आहेत ते सांगतो मी तुम्हाला. मी त्याबद्दल मागे 2 मीटिंग झालेल्या आहेत. पोस्टमॉर्टमसाठी पेशंटला किंवा रुग्णाला मेडिकल कॉलेजला शिफ्ट करावं लागतं. आमचे प्रयत्न चालू आहे की त्यांचेच डॉक्टर त्या हॉस्पिटलला येऊन पोस्टमॉर्टम करावं.
मग प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया नाही, मग तो त्या मशीनवरच जाणार. असं आता तिथे सुरू झालंय. त्याचे सुद्धा काही प्रॉब्लेम्स असतात, परंतु डिमांड आणि सप्लायमधली तफावत हार्टमध्ये सगळ्यात जास्त असते.
की
आणि याला.
ट्रान्सप्लांट रिट्रीव्हल सेंटर, जी सेंटर्स ट्रान्सप्लांट करत नाहीत पण जे ऑर्गन रिट्रीव्ह करू शकतात अशी सेंटर्स वाढायला पाहिजे. कारण आपल्याला देवरेसारखे ट्रान्सप्लांट सर्जन कुठेही मिळणार नाही, प्रत्येक वेळी मिळणार नाही. पण कमीत कमी रिट्रीव्ह करणारे आपल्याला सर्जन्स मिळतील आणि ते फार महत्त्वाचं आहे. तर NTRC होण्यासाठी प्रत्येक डिस्ट्रिक्टने पुढाकार घ्यावा असे आपण प्रत्येक हॉस्पिटलला विनंती करतो की एक एक हॉस्पिटल त्यांनी अडॉप्ट करावं आणि त्यांना प्रमोट करावं.
त्यावर 4 शब्द बोलणार आहे. हार्ट ट्रान्सप्लांट म्हणलं की एक भीती असते आणि दुसरं त्यासाठी परदेशी किंवा मुंबई, चेन्नई किंवा मोठ्या शहरात जावं लागेल ही एक कल्पना असते. आता आपण इथे औरंगाबादला हे दाखवून दिले की हार्ट ट्रान्सप्लांट औरंगाबादला पण होऊ शकतो.
प्लीज सहाय्य करावा. माझ्या लिव्हरच्या त्याच्यामुळे माझी तब्येत खूप डाऊन होती. इकडच्या डॉक्टरांनी मला सल्ला देऊन, मला ट्रान्सप्लांट करून, मला खूप सपोर्ट देऊन खूप मला आज मला खूप बरं वाटतं, खूप चांगलं फील करतो आहे मी आज. त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद ज्यांनी मला ऑर्गन दिले, ज्यांनी दुसरे ब्रेनडेड आहे त्यांनी असे.
आश्चर्य वाटेल.
जिवंतपणे देताच येत नाही. किडनी किंवा लिव्हर देता येतो पण हृदय देताच येत नाही.
एक तास बाहेर उभी होती एंडोस्कोपी रूमच्या. मी बाहेर आल्यानंतर तिने मला सांगितलं की म्हणे, म्हटलं अरे काय झालं, तू का आलेली आहेस सध्या, ऑल वेल? ती म्हणे सर असंच जस्ट मला बजाज हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर माहेरी आल्यासारखं वाटतं म्हणून मी इथे आलेली आहे.
विमानाचा खर्च होतो, जे दिल्लीहून विमान मुंबई, मुंबईहून नांदेड, नांदेडहून औरंगाबाद आलं, या विमानाचाच खर्च 20 लाख रुपये, फक्त विमानाचा खर्च. तर हा काही पेशंट करू शकणार नव्हता. तर हा खर्च बजाज हॉस्पिटलनी केला, परंतु हे काही लाँग टर्म सोल्युशन नव्हे. लाँग टर्म सोल्युशनसाठी बऱ्याच इतर गोष्टींचा विचार करावा लागेल. जर आपण जर ऑर्गन डोनेशनबद्दल अवेअरनेस जर वाढवला तर तुम्हाला औरंगाबादमधूनच हार्ट मिळण्याची शक्यता खूप वाढेल.
निश्चितच. हा जो
आणि त्याच्यामध्ये जर तुमचा एवढा खर्च वाचत असेल तर तुम्ही विचार करा की किती फरक पडेल. तर यामुळे हे खूप महत्त्वाचं. जर तुम्हाला हॉस्पिटलमधनंच डोनर मिळाला, आमच्याच हॉस्पिटलमधून, तर डोनरचा खर्च शून्य येईल. त्याच्यामुळे म्हणूनच मी म्हणतोय की जर अवेअरनेस वाढवण्याचं काम यापुढे जोमात सुरू झालं की ज्यामध्ये तुम्हा सर्व मंडळींचा मोठा हात राहणार, तर हे सगळं पुढे सोपं होईल.
दुसरं म्हणजे हे
पूर्ण टीम हा बजाजचा होता. कोणताही व्यक्ती औरंगाबादच्या बाहेरून आलेला नव्हता. तर ही जी एक धारणा असते की आपल्याला कोणाला तरी बोलावं लागेल किंवा हे इथे होऊ शकत नाही, हे आपण दाखवून.
वाचू शकतो, तरी अशा लोकांना काय काउन्सिलिंग करते आपल्याकडे?
हा काउन्सिलिंगचा इश्यू आहे, तो we can discuss later. हा बेसिकली पेशंटशी कसं काउन्सिलिंग करायचं, त्यांना कसं बोलायचं, ही एक वेगळी त्याला व्यक्ती लागते काउन्सिलर. कारण
सूर्यवंशी सरांना एक प्रश्न आहे सर.
होऊ शकत नाही. मेंदूची पूर्ण प्रक्रिया बंद असते, फक्त हृदय चालू असतं आणि काही काळानंतर ज्यावेळेस सिग्नल जात नाही त्यावेळेस हळूहळू एक एक अवयव निकामी होत जातात. मग अशा वेळेस काय म्हणतो की बाबा हा जो रुग्ण आहे हा आता परत येणार नाही आहे, फक्त त्याचं सध्या हृदय चालू आहे आणि हळूहळू हा मृत्यूकडे जाणार आहे. त्याच्यामुळं या पेशंटला आपण ब्रेन डेड म्हणतो. आणि अशा यांचे हृदय हे अवयव जे असतात हे सांभाळून त्यांना सपोर्ट करून आपण दुसऱ्या रुग्णांना प्रत्यारोपण करतो. ब्रेन डेड म्हणजे जवळजवळ तो परत न येण्यासारखा रुग्ण असतो.
वैद्यकीय
करून घेत आहोत. त्याच्या 4 रुग्णालय ऑलरेडी असे केलेले आहेत. MMRI ट्रस्टच्या कमलनयन बजाज रुग्णालयांनी ऑलरेडी 4 इतर रुग्णालयांना NTORC म्हणून रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी जर ब्रेन डेड रुग्ण आढळला आणि तो जर सर्टिफाय झाला तर तिथे ऑर्गन रिट्रीव्हल होऊ शकतं. जसं डॉक्टर मिलिंद सरांनी सांगितलं, हा 4ची प्रक्रिया चालू आहे आणि इतर ठिकाणी पण आपण प्रयत्न करत आहोत.
प्रक्रिया चालू आहे.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथे आलात.
Sir, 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 एक शेवट.
हा, येस.
Arogya Jagruti.